बँकेने कर्जाचे व्याजदर कमी केले. आता लोकांकडे जास्त पैसा आहे. लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करतायत, मोबाईल, टीव्ही, गाड्या. आता वस्तूंची मागणी वाढली, पण पुरवठा तेवढा नाही. त्यामुळेच दर वाढत आहेत. हा आहे डिमांड पुल इन्फ्लेशन, जिथे जास्त पैसा आणि जास्त मागणीमुळे वस्तू महाग होतात. त्यामुळेच केवळ जास्त पैसा असणं पुरेसं नसतं, त्याचा योग्य वापर आणि नियोजन महत्त्वाचं असतं. दुसरं उदाहरण पाहूयात. अरे, कालपर्यंत दहा रुपयांना मिळणारा चहा आज बारा रुपये. एवढी वाढ का? कारण कॉस्टपुश इन्फ्लेशन. गेल्या काही महिन्यात दूध, साखर, गॅस आणि मजुरीचे दर वाढले आहेत. चहा बनवायला लागणाऱ्या वस्तू महाग झाल्या, त्यामुळे चहा विक्रेत्यालाही दर वाढवावे लागले. यालाच म्हणतात कॉस्टपुश इन्फ्लेशन, जेव्हा उत्पादन खर्च वाढतो आणि त्याचा परिणाम थेट ग्राहकांच्या खिशावर होतो.